गीता, ए गीता, गीता, गीता. हट्ट बाई, कोण भैऱ्यासारखी करते कधी कधी, खरं कळत नाही मला. गीता.
बाई बाई शांताबाई, तू आहे का? हं, बोल ना, काय बोलती?
काय व बाई गीता, आणि मी केव्हाची आवाज देऊ लागले तुला, हे पार तिथून आवाज देत येऊ लागले मी तुला, गीता गीता गीता, आणि सगळे आजूबाजूचे माझ्या तोंडाकडे बघू लागले. आणि का तुला आवाज नाही आला का गीता?
नाही ना शांताबाई, मला आवाजच नाही आला.
काय ग, काय झालं तुला गीता? आवाज नाही आला म्हणती, कोणता विचार ठरवली होती तू? आणि हे असे तोंडावर बारा करून वाजून ठेवले, काय झालं?
आहा, आहा, काही नाही शांताबाई, तसं काही नाही आहे. माझं काही चेहऱ्यावर बारा बिरा नाही वाजले, तसं काही टेन्शन नाही.
सांग ना, सांग गीता सांग, कशाला माझं तोंड उघडती? माहिती ना तुला, आता ना नंतर तुम्हालाच येऊन सांगणार आहे. तू तुझं रडगाणं येऊन माझ्याकडेच गाती, मग तू कशाला तू भाव खाती, तीनदा तीनदा विचारायला लावती, सांगून दे आता.
ते तर आहे बाई शांताबाई, तुला ना सांगता दुसरं कोणाला सांगत नाही मी माझं काही, तुला सांगते येऊन सगळं. बरं ऐक मग आता, तसं काही फार टेन्शनचं नाही आहे. हां, टेन्शनचं तर बिलकुलच नाही म्हणत तसं काही, पण ना आता मी एक वर्ष झाला शांताबाई, खरं सांगते तुला, एक वर्ष झाला आणि एक वर्षापासून नुसते पैसे.
साईड लाव, साईड लाव, साईड लाव तिथं, हे रस्त्याच्या मध्ये येऊन र- उभं राहून गप्पा मारायला आपण, तिथं चल, तिथं उभं राहून बोलू.
काय झालं शांताबाई, एक वर्षापासून मी थोडे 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 पैसे जमा करू लागले. दरवर्षी दर महिन्याला जसं होईल तसं बाजूला टाकून बाजूला टाकून पैसे जमा करू लागले. तर का तर मला कपाट घ्यायचं होतं. आणि पण काय होऊ लागलं आता, म्हणजे थोडे दोन चार हजार पाच हजार जमले का मग खर्च होऊन जातात, काही ना काही होतं आणि मग ते पैसे खर्च होऊन जातात. हातात म्हटलं तर थोडे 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 करून खर्च होतातच ना शांताबाई, होत नाही का सांग बरं तू?
हा हो, ते तर बरोबर आहे म्हणा, हातात असला ना पैसा, खरं आहे गीता, हातात पैसा असला ना खर्च होऊनच जातो. घरात काय नाही लागत, लागतच राहतं काही ना काही, मग ते खर्च होऊनच जातात, दुखण्या खुपण्यात म्हणा, काही अन्य नेण्यात म्हणा, सणावारात म्हणा. एकदम बरोबर बोलली गीता, बरोबर बोलली.
हां, तर मग तसं शांताबाई खर्च होऊन चालले. मग आता मी त्याच विचारात पडले बाई, आता कपाट घ्यायचं, एक वर्षापासून कपाट घ्यायचं कपाट घ्यायचं, आणि मग ते सगळे प- कपडे बिपडे कसे तसेच पडलेले असतात शांताबाई, आणि काही महत्त्वाच्या गोष्टी पण असतात, ठेवायच्या बिवायच्या असतात, तर अ, कपाट नाही म्हणून मग ते विचार करू लागले, मग तेच विचार करू लागले शांताबाई, आता कुठल्या मार्गाने पैसे जमू म्हटलं का पैसे टिकतील बाबा हातात म्हणून, असा तो विचार सुरू होता बाबा, वैतागले त्यामुळे मी, म्हणून मग बाकी काही नाही झालं, बाकी सगळं चांगलं आहे एकदम.
असं का? मग एवढंच टेन्शन नाही, बाकी काही नाही नक्की?
हो शांताबाई, एवढंच, बाकी काही नाही, बाकी काही टेन्शन नाही.
असं असेल तर मग गीता माझं एक बिलकुल टेन्शन घेऊ नको, माझ्याकडे एक छान उपाय आहे. आणि माझ्या डोक्यात ना किती दिवसांपासून होतं हे, पण मी आज तुमच्याशी बोलन, उद्या तुमच्याशी बोलन, नंतर बोलन, असं करत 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 ना ते राहूनच चाललं. तर मग अ, ह्याच्या माझ्याकडे खूप चांगला उपाय. तर अ, आपण काय करू संध्याकाळी, मला एक सांग की तू अशी म्हणती की तू बाजूला टाकायची बाजूला टाकायची, तर अ, किती बाजूला टाकायची तू पैसे?
तसं काही फिक्स तर नव्हतं शांताबाई, पण बघ बाई, अं, महिन्याला नाही म्हटलं तरी माझ्याकडे कधी पंधराशे, कधी सोळाशे, कधी अठराशे असे अं, असे पैसे वाचूनच जायचे शांताबाई, असे वाचूनच जायचे महिन्याला माझ्याकडे.
बरं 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 बरं, म्हणजे जर समजा अठराशे पंधराशे रुपये जमायचे तुझ्याकडे. बरं तर ऐक मग आता काय करू आपण, माझा जो प्लॅन आहे ना तो मी संध्याकाळी सांगते तुम्हाला. आपण सगळ्याजणी भेटू, आज माझ्या घरी भेटू बघ, आज रेणुकाकडे नको, आज मस्त माझ्या घरी भेटू आपण दुपारी, संध्याकाळी पण नको, दुपारी भेटू. मग अ, तेव्हा सांगते मी तुम्हाला सगळ्यांना प्लॅन, ठीक आहे? मी बोलून घेते माझ्याकडे सगळ्यांना.
बरं शांताबाई जमते, बोल मग तू सगळ्यांना तुझ्या घरी.
चल आता ते नीट कर, तोंड तोंड नीट करते, चल.
हां घे शांताबाई घे.
अरे गीता, शांताबाई असताना तिच्या मैत्रिणी टेन्शन मध्ये राहतील हे असं होऊच नाही शकत, होऊच नाही शकत असं. <laughs>
<laughs> बरोबर शांताबाई, एकदम बरोबर बोलली तू. आता बघू तुझी आयडिया संध्याकाळी काय, नंतर मग मी मानन तुला. ए शांताबाई, दुपारी येताना काही आणायचं का सोबत?
हो आणायचं ना गीता, डोकं घेऊन ये तुझ्यासोबत डोकं. वाव शांताबाई, काय छान चिप्स तळले व तू, लेच भारी आहे, मस्त एकदम.
हळूहळू खा ना मला, हळूहळू खा. कसे खाऊ लागली तू ते चिप्स?
चुप ना गीता, तुझ्या घरचं खाऊ राहिले का व मी? शांताबाईच्या घरचं खाऊ लागले ना. तुला खायचं तर तू पण खा, नसन खायचं तर नको खाऊ. माझ्या खाण्याला कशाला नजर लावतीये? ती शांताबाई मला काही बोलू नाही लागली आणि तू बोलू लागली मला, कशाला? तुझ्या पोटात कोण दुखू लागलं, कशाला नजर लावती मला?
मी कशाला मी कशाला नजर लावू लागले बा तुला? कुठच्या कुठे जाती बाई तू पण मला, खरं तुझ्याशी बोलणं पण नाही पुरत. माझ्या घरी पण भेटतं म्हटलं मला चिप्स आणि ते खायला लगे. हो ना तर काय.
म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, माझ्या घरी चिप्स नाही भेटत का? माझं नाही, माझ्या घरी चिप्स नाही भेटत? काय बोलती तू? माझ्या घरी त्याच्यापेक्षा भारी चिप्स भेटतात, एक से एक चिप्स भेटतात माझ्या घरी. गप, एकदम गप, दोघी काहीच बोलू नका. अन काय कशावर नाही भांडता का ग? कशावरही भांडता का तुम्ही? ते काय भांडायचं कारण आहे का?
शांत बसा बरं खरं सगळ्यांनी. आपण इथं बोलायला काय आलो आणि तुमचं काय सुरू आहे?
मी काय चुकीचं म्हटले? काहीतरी म्हटले का मी? फक्त म्हटलं तिला चिप्स खा हळूहळू म्हणून.
मी काय म्हणते, दोघी काहीच बोलू नका, एक शब्द बोलू नका दोघी, दोघी शांत बसा. आपण जे महत्त्वाचं बोलायला आलेलं आहे ते बोलूयात, इकडे लक्ष दे द्या सगळ्यांनी. हे बघा, तर अं, मी काय म्हणते नीट ऐका. सकाळी मी आणि गीता बोलत होतो, तर मग अं, गीताचं म्हणणं पडलं की बाबा पैसे मी बाजूला टाकते, दर महिन्याला मी थोडे ना थोडे पैसे बाजूला टाकत असते, पण ते काही माझ्या हातात उरत नाहीत, खर्च होऊन जातात. आणि मग रोखटोक काही आणायचं असेल एकखट्टा, ज्याला जास्त पैसे लागतात, पंधरा वीस हजाराची गोष्ट, दहा हजाराची गोष्ट, अशी काही तिच्याच्याने आणणं होऊ नाही लागली. तिला घ्यायचं आहे कपाट. मग ह्याच्यावरनं एक मला आयडिया आली, तशी तर आयडिया पहिलेच होती म्हणा ती, मग आज म्हणून उद्या म्हणून म्हणून चालत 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 होतं ते. आणि मग आज मी तुम्हाला सांगते. तर मी म्हणते आपण हे बघा, आपण किती जणी आहे? सहा जणी. आणि एक दोन जणांना विचारू, अजून एक दोन बायकांना आपल्या इथल्या विश्वासातल्या, आणि मग आपण सगळ्यांनी मिळून बी सी टाकूयात. मस्त आयडिया बी सीची.
जमते शांताबाई, चालतंय. माझ्या पण मनात होत होताच हा विचार किती दिवसांपासून. मस्त आयडिया, मस्त आयडिया. मी तयार आहे.
पण हे बीसी काय असतं आणि कुठे टाकायची बीसी? कोण टाकतं बीसी?
हो शांताबाई, मला पण ते बी सी वगैरे काही माहिती नाही बाबा, काय असतं बी सी बी सी मला नाही माहिती. हे बघा मी तुम्हाला सांगते, सगळ्यांनी काय करायचं, आपण ठरवलेली अमाऊंट, आता समजा आपण पंधराशे रुपये घेऊया, पंधराशे रुपये मला वाटतं सगळ्यांना जमा करायला अवघड नाही जाणार. मग पंधराशे पंधराशे रुपये आपण ठरवलं तर पंधराशे पंधराशे रुपये सगळ्यांनी जमवले. आता समजा झाल्या बाबा दहा बायका झाल्या आपल्या, तर मग पंधराशे रुपये मिळून दहा जणींचे किती झाले? पंधरा हजार रुपये झाले, बरोबर. तर मग काय करायचं, दर महिन्याला एक तारीख ठरवायची, त्या तारखेला सगळ्या बायकांनी जमायचं. आणि काय होणार आहे, आपण जितक्या बायका असू तितक्या सगळ्या बायकांचे नावं त्या चिठ्ठ्यावर लिहायचे. त्या चिठ्ठ्या उधळायच्या. त्या चिठ्ठ्या उधळून त्यातनं जी चिठ्ठी बाहेर येईल, म्हणजे ज्या बायकेचं नाव येईल त्याच्यावर, त्या बाईला ते पंधरा हजार रुपये देऊन द्यायचे. मग तिचं नाव त्या चिठ्ठीतनं काढून टाकायचं. त्याच्यानंतर तिचं नाव त्या चिठ्ठीत येणार नाही. असं दर महिन्याला करायचं आणि असेच पैसे जमा करायचे. दर महिन्याला पंधराशे रुपये जमा करायचे, पंधरा हजार होणार आपल्या सगळ्यांचे मिळून. असे प्रत्येकीच्या एका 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 वाट्याला येऊन जातात ते बरोबर. असं का?
हां का, असं असतं का शांताबाई, असं असतं का?
जमतं शांताबाई, जमतं, एकदम जमतं. मी तयार आहे. का व शांताबाई, याचा फायदा काय होईल? पण काय फायदा होईल याचा? याचे दोन फायदे. जर कोणाला काही वस्तू घ्यायची असेल रोकटोक, हा रोकटोक पंधरा हजार, दहा हजार, बारा हजार अशी जर कोणाला काही वस्तू घ्यायची असेल तर मग ते घेऊ शकतात. नाही जर काही कोणाला काही घ्यायचं असेल तर मग ते पैसे घ्या, बँक अकाउंटमध्ये टाका आणि तुम्हाला लागेल तेव्हा खर्च करा. मग जमतं की नाही? पटतं ना सगळ्यांना?
हो हो शांताबाई.
हां शांताबाई. मग आज जा घरी सगळ्यांनी, विचारा आपापल्या घरी आणि मग एक दोन दिवसात आपण लगेच सगळ्या गोष्टी फायनलच करू मग. हो शांताबाई, मला तर एकदम आवडली आयडिया. आणि मग आता चल मग ह्या गोष्टीवर चहा पाच सगळ्यांना. मग येतं सगळ्यांच्या घरून होकारच येतो, त्याचं काही टेन्शन नाही आहे. तू आता चहाच पाच या गोष्टीवर.